दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन अत्यंत आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये पार पडलं. या मराठी साहित्य संमेलनामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्य मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार अशा प्रकारचे अनेक दिग्गज लोक या कार्यक्रमाला उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने देशामधले लेखक, गायक, कलाकार, अनेक प्रकारचे गुणवान मंडळी या मराठी साहित्य संमेलनामध्ये उपस्थित होते आणि मराठी साहित्य संमेलन अत्यंत आनंदाने दिल्लीमध्ये पार पडलं. या मराठी साहित्य संमेलनामध्ये एक चर्चेचा विषय ठरला. तो चर्चेचा विषय कोणता, तर एक मुस्लिम मुलीने त्या ठिकाणी पसायदान म्हणलं आणि चांगल्या गोड आवाजामध्ये त्या ठिकाणी पसायदानाचा उच्चार केला आणि सर्व लोकांची मनं जिंकली. तर त्या मुस्लिम मुलीचं नाव काय आहे ते सगळं सांगण्या अगोदर त्या मुस्लिम मुलीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. त्या मुस्लिम मुलीचा तुम्हाला परिचय सुद्धा सांगणार आहे. ही सगळी माहिती अगदी शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि आपल्यासाठी कशा प्रकारे आनंदाची गोष्ट आहे हे पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, वारकरी संप्रदायासाठी ही आनंदाची गोष्ट आहे आणि वारकरी संप्रदाय मुळामध्ये जात पात मानत नाही. वारकरी संप्रदायामध्ये कोणत्याही धर्माचा, कोणत्याही जातीचा माणूस येऊ शकतो. वारकरी संप्रदायाचा साहित्याचा स्वीकार करू शकतो. वारकरी संप्रदायाची विचारधारा तो अंमलात आणू शकतो किंवा वारकरी संप्रदाय अंगीकारण्यासाठी कुठलीही जात आणि धर्म नाही. तर मित्रांनो, मराठी साहित्य संमेलनामध्ये शमीमा अख्तर नावाच्या एका मुस्लिम मुलीने ज्ञानेश्वर महाराजांचं पसायदान त्या ठिकाणी गायलं आणि अत्यंत गोड आवाजामध्ये पसायदान गायलेलं आहे. थोडक्यामध्ये ते पसायदान मी तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये थोडंसं दाखवतो आणि त्याच्यावर आपण नंतर चर्चा करू.
आता विश्वात्मके देवे येणे वागतने तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रतिवाडो भूतान परस्परे पढो मैत्र जीवाचे. दुरिताचे ते मिरजाओ विश्व सुधर्म सूर्य.
तर मित्रांनो, अशा सुंदर पद्धतीने हे पसायदान गायलं. चांगल्या मराठी भाषिकाला सुद्धा किंवा एखाद्या चांगल्या मराठी गायकाला सुद्धा पसायदान गाता येणार नाही अशा पद्धतीने सुंदर असं तिनं पसायदान गायलं आणि आनंदाची गोष्ट आहे. परंतु आताही काही लोकांच्या पोटामध्ये दुखायला लागलं. काही लोक म्हणतात पसायदान म्हणताना तिनं असे हात का केले, तसे हात का केले, तिनं तिची मुस्लिम लोक जी प्रार्थना करतात, नमाज पढतात तशा प्रकारे तिनं ती मुद्रा का केली. अरे, ज्ञानेश्वर महाराजांचं पसायदान गात असताना मुद्रा कोणती केली किंवा हातवारे कसे केले किंवा कोणत्या मुद्रामध्ये बसलात हे महत्त्वाचं नाही. ज्ञानेश्वर महाराजांचा प्रचार आणि प्रसार दिल्लीच्या तख्तापर्यंत नेण्याचं काम त्या शमीमा नावाच्या मुलीनं केलं. आतापर्यंत अनेक लोक ज्ञानेश्वर महाराजांचा प्रचार आणि प्रसार करण्याचं कार्य करत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एका मुस्लिम मुलीने वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करण्याचा वारसा घेतला, ही आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तिच्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण दहा वेळा विचार केला पाहिजे. शमीमा अख्तरने अनेक प्रकारची वारकरी संप्रदायाची भजनं गायली. पंडित भीमसेन जोशीने जेवढी अभंग गायली, माझे माहेर पंढरी असेल किंवा अनेक प्रकारची भजनं असतील, ही सगळी भजनं शमीमा अख्तर नावाच्या एका मुस्लिम मुलीने गायलेली आहे. यूट्यूबवर तिचं नाव टाकून पहा, तुम्हाला सगळी माहिती तिची मिळेल. तर मित्रांनो, शमीमा अख्तर ही आपल्या वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये तिचं तोलामोलाचं योगदान आहे. तर वारकरी संप्रदायाच्या वतीने मी तिचं खरंच मनापासून आभार व्यक्त करतो आणि नक्कीच आपल्या महाराष्ट्रातीलच नाही तर पूर्ण देशभरातील हिंदूंनी या गोष्टीचा आदर्श घेतला पाहिजे की एक मुस्लिम मुलगी स्वतःचं करिअर घडवत असताना कुठल्याही जाती धर्माच्या बंधनाच्या पलीकडे जाऊन वारकरी संप्रदायाच्या प्रचाराचं काम करते. तर आपल्या लोकांनाही माझी एक विनंती आहे की वारकरी संप्रदायातल्या सर्व लोकांना विनंती आहे की अगोदर तुमच्या मुलांना तुम्ही पसायदान शिकवा आणि मग त्या मुलीवर टीका टिप्पणी करा.